अहिल्यानगर जिल्ह्यात सुरू असलेल्या अवैध वाळू उपसा करणाऱ्यांविरोधात पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने मोठी कारवाई केली आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांच्या नेतृत्वाखाली विशेष पथकाने बुधवारी मध्यरात्री आणि पहाटेच्या सुमारास कोपरगाव आणि नेवासा येथे छापा टाकत कारवाई केली. या कारवाईत पोलिसांनी 5 डंपर आणि 1 ट्रॅक्टर असा एकूण 61,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी कोपरगाव आणि नेवासा पोलीस ठाण्यात 7 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती स्वतः परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांनी दिली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकाने या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे.
या धडक कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाकडून यापुढेही अशा प्रकारची कठोर कारवाई केली जाईल असे संकेत मिळत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Daiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होत असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.